नमस्कार. लाडकी बहीण योजना आता मराठवाड्यातील पूर्ण जवळजवळ 100% पडताळणी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. तुम्ही मराठवाड्यात आहात का लाडक्या बहिणी? तुम्ही मराठवाड्यातून जर माझा व्हिडिओ बघत असाल तर comment करा, कारण की आता मराठवाड्याचं हे पडताळणी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे आणि त्यामध्ये जवळजवळ 1.5 लाख महिला यांचा म्हणजे अर्ज हा बाद करण्यात आलेला आहे. 1.5 लाख महिला आता अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तर काय आहे म्हणजे काय आहे या पाठीमागे कारणं, कशामुळे या इतक्या 1.5 लाख महिलांचे फॉर्म रद्द केले, कशामुळे 1.5 लाख महिला या अपात्र झालेल्या आहेत, काय त्यांच्या चुका झाल्या आहेत फॉर्म भरताना, हे सर्व सविस्तर माहिती मी मोठ्या व्हिडिओमध्ये आत्ताच सांगितलेली आहे. आत्ताच 7 वाजता आपला मोठा व्हिडिओ आलेला आहे, तर लवकर जाऊन बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की तुमच्या ह्यातून तुमच्या पण ह्या चुका झाल्या का.